हाय नमस्कार मित्रांनो, मी कोकण प्रेमी Amit, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आता कोकण हरवत चाललं आहे आणि कोकणातील राहणीमानसुद्धा चेंज होत चाललं आहे. म्हणजे मित्रांनो, ज्या पहिल्या गोष्टी आपण आपल्या दैनंदिन जीवनासाठी वापरणाऱ्या गोष्टी होत्या त्यासुद्धा कुठेतरी हरवत चालल्या किंवा त्या वापरणं आपण बंद करत चाललो आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आलं एखादी गोष्ट सांगायची म्हणजे जातली, जे आपण जातली ज्याच्यावरती पीठ दळणं किंवा इतर गोष्टी आपण दळायचो. म्हणजे आता आपल्याला काय दळायचं असेल तर त्या गोष्टीसाठी आपण त्या गोष्टीचा वापर करायचो. तो आता कुठेतरी चेंज होत चालला किंवा बदलत चालला. आपण चक्की आली त्याच्यामुळे आपण चक्कीवरती करतो ह्या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, चक्की हा विषय आपल्याकडे आल्यापासून आपल्याकडं नवीन नवीन गोष्टी आल्यापासून कसं होतं आहे की आपण ते चक्कीवरती जातो, ती गोष्ट इलेक्ट्रिक आहे, ती गोष्ट तेवढ्यापुरतीच वापरू शकतो जोपर्यंत लाईट आपल्याकडे आहे. लाईट गेल्याच्यानंतर त्या गोष्टीचा शून्य उपयोग, म्हणजे नाही वापरू शकत आपण. पण जातली हा असा विषय आहे की तो एनी टाईम वापरू शकतो, लाईट असो किंवा नसो, रात्र असो किंवा दिवस असो, आपण कधीही चालू करू शकतो. फक्त चक्की ही त्या जो मालक असेल त्याच्यावरती डिपेंड असते की तो चालू करेल उघडेल, तो तिथे असेल तेव्हाच चालू शकतो. पण जातली ही आपली पर्सनल गोष्ट आहे, आपण केव्हाही वापरू शकतो. आणि त्या गोष्टीचा वापर हा आपण दुसऱ्याला पण करायला देऊ शकतो की आपण त्याच्याकडनं बेनिफिट नाही घेत किंवा चक्कीवरती गेलो तर त्याला पैसे द्यावे लागतात आणि आपल्याला ते दळून घ्यावं लागतं, कारण त्याचा पण तो व्यवसाय म्हटल्यावर तो घेणारच पैसे. असं पण आपण जातलीवरती कसं करायचं, शेजारी आला तर त्याला तिचे एक जातली देऊन त्याच्यावरती तो दळण दळून त्याचं जे काय असेल ते दळून घेऊन जायचं. त्याच्यामुळं काय होतं व्हायचं मित्रांनो की तो आपल्याकडे आल्याच्यानंतर आपल्याशी बोलणं चालणं व्हायचं, आपण त्याशी एकत्र बोलायचो, राहायचो वगैरे, वावरायचो त्याच्यासोबत. त्याच्यामुळं एक शेजार धर्म हा व्यवस्थित चालत राहायचा किंवा शेजाऱ्याशी बॉन्डिंग चांगलं राहायचं. त्या गोष्टीसुद्धा कुठे ना कुठेतरी हरवत चाललं आहे किंवा त्या गोष्टी होत नाहीत आता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, ते आपण जी जातली वापरतो त्यासाठी ते टाचा मारायला यायचे, जे फेरीवाले यायचे, ते सुद्धा कुठेतरी नाही आहेत. किंवा ते ते यायचे तेव्हा एक वेगळी गंमत असायची की आता आपल्याकडे टाचा मारायला आले किंवा त्यांना बोलवायचे की बाबा आमच्याकडे जातले तर आपल्याकडे ते या आणि हे करून जा, की त्याच्यानंतर दुसऱ्याला समजायचे की त्याचा आवाजच असा व्हायचा की टाक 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 असा आवाज व्हायचा. त्याच्यामुळे समजायचं की आजूबाजूला की हा ह्यांच्याकडे तो आला आहे फेरीवाला, मग तो दुसरा शेजारी बोलवायचा. ह्या सगळ्या गोष्टी घडत जायच्या किंवा त्या गोष्टी घडायच्या. त्याची एक एक वेगळी मजा होती त्यावेळी. मी लहान होतो त्यावेळी, अशी त्यावेळी एक वेगळी मजा व्हायची व्हायची किंवा यायची. ती कुठेतरी आता हरवत चालली, ती गोष्ट आता कुठेतरी होत नाही. त्या गोष्टीचं असं एक वेगळेपणा जाणवून येतो कोकणामध्ये आल्यावरती. आणि आता ह्या चक्कीच्या किंवा ह्या आधुनिक नवीन नवीन गोष्टी ह्या येत चालल्या आहेत, त्याच्यामुळे ह्या गोष्टी हरवत चालल्यात कुठेतरी. त्या गोष्टी आपण जतन केलं पाहिजे, जेणेकरून आपण त्याचा वापर नाही केला तरी पण त्या गोष्टी असाव्यात. कारण त्या गोष्ट जातली ह्या गोष्ट आमच्याकडे सुद्धा आहे ती वस्तू, आम्ही आत्तासुद्धा वापरतो ती गोष्ट वस्तू. कारण चक्कीवरती काय कधी कधी जाणं होत नाही किंवा कमी असेल धान्य तर तिथे दळून जातं. कारण आता आम्ही पण चक्कीवरती दळतो असं नाही अशातलं गोष्ट नाही आहे, कारण ती गोष्ट फास्ट होते त्याच्यामुळे त्याच्यावरती जातो. पण कधीतरी त्या गोष्टी आपण वापरल्या पाहिजेत असं मला वाटतं. तर मित्रांनो, दुसरी वस्तू म्हणजे पाटा वरवंटा. पाटा वरवंटा म्हणजे हा आधुनिक काळातील पहिल्या काळातील मिक्सर म्हणून याचा वापर केला जायचा. म्हणजे आता मिक्सर आला, इलेक्ट्रिक गोष्ट आहे ती. म्हणजे त्या पाट्यावरती आपण मसाला वाटप म्हणजे जे आपलं वाटप होतं ते सगळ्या गोष्टी आपण त्या पाट्यावरती करायचो. पाटा वरवंटा ते कॉम्बिनेशन एकत्र असतं ते आपण त्याच्यावरती करायचो. पण आता आला मिक्सर, त्याच्यामुळे ह्या मिक्सरवरती सगळ्या गोष्टी आपण करायला लागलो. लगेच बटन दाबले की खार म्हणजे जे वाटप वाटून जातं. पण जे आपण पाट्यावरती जे वाटण करतो त्या पदार्थ बनवलेल्या पदार्थाला चव आणि जी मिक्सरमध्ये आपण करतो त्या पदार्थाला चव थोडीफार डिफरंट आहे, थोडी बदलली आहे. पण त्याच्या आपण पाट्यावरती आपण चटणी बनवणं किंवा इतर गोष्टी बनवणं म्हणजे ज्या गोष्टी आपण वापरतो म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये लागणारं मसाला ते बनवणं ते त्याच्यावरती एकदम चांगलं वाटायचं आपल्याला त्या काळी. पण आता आपल्याला फास्ट पाहिजे म्हणून आता मिक्सर आला. म्हणजे आपण क करवंदाची चटणी बनवायची झाली तर त्या पाट्यावरती आपण बनवायचो, त्या मिरचीची चटणी बनवायची झाली तर सुद्धा वापरायचो आपण त्यावरती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परत जो खलबत्ता असतो, खलबत्ता त्याच्यामध्ये सुद्धा आपण त्याच गोष्टी करू शकतो. खलबत्ता म्हणजे जो आपण इकडून दुसऱ्यांच्या घरीसुद्धा नेऊन जाऊ शकतो एवढा तो जास्त जड नसतो. पण पाटा हा आणि वरवंटा हा जास्त जड असतो, त्याच्यामुळे दुसऱ्यांच्या घरी किंवा कुठे आपण घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे मिक्सर कसा आपण लगेच माझ्याकडून दुसऱ्याकडे घेऊन जाऊ शकतो, दुसऱ्याकडे नसेल तर. तसा तो पा खलबत्ता तो सुद्धा आपण दुसरीकडे घेऊन जाऊ शकतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा तेच वाटण करू शकतो आपण. मसालासुद्धा त्याच्यामध्ये आपण वाटण करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी जेवणाच्या लागणाऱ्या साहित्य आपण त्याच्यामध्ये वाटू शकतो, अशासाठी तो वापर करायचा. आणि पुन्हा दुसऱ्या गोष्टी म्हणजे आल्या जे आपल्याकडं वाईन, म्हणजे त्याच्यामध्ये आपण काय सडणं ह्या गोष्टी करायचो, वाईन असायचं. ते पण आता कुठं नाही कुठंतरी हरवत चाललं आहे. त्याच्यामध्ये पण आपण वाटण करायचो, काय ना काहीतरी असं करायचो, त्याचासुद्धा वापर करायचो. त्याच्यानंतर आली दुसरी गोष्ट म्हणजे उकली होती. उकलीमध्ये पण आपण द हे करायचो, जे आपलं धान्य आहे ते उकलायचो, कुटायचो, आपण त्याच्यामध्येच वापर करायचो त्याचा. त्यासुद्धा गोष्टी आता बदलत चालल्या किंवा चेंज झाल्या, त्या सगळ्या गोष्टी आपण करत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये ते मुसळ असतं, त्याच्याने त्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. उकली बरोबर ते मुसळसुद्धा असतं, त्याच्याने ते ते वापरलं जातं. त्या गोष्टीसुद्धा नाहीशा झाल्या. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण जपल्या पाहिजे, आपण त्या गोष्टींचा वापर केला पाहिजे. कारण आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टींचे डेव्हलप होत चाललं आहे कोकण, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो की आपल्याकडे काही जणांकडे तर बघायलासुद्धा मिळत नाही किंवा काही जणांकडे त्या गोष्टी आहेत पण वापरत नाही, अशासुद्धा आहे. पण आमच्याकडे त्या गोष्टी सगळ्या आहेत अजून पण, आणि आम्ही त्या अजून पण वापरतो, ते आम्हाला एकदम छान वाटतं. म्हणजे आमच्याकडं वापरण्यासाठी मिक्सरसुद्धा आहेत, पण त्या गोष्टीवरती केलेलं असं आवडतं की बाबा कधी कधी आताच्या लोकांना काय चुलीवरचं जेवण फेमस असतं, पण आता कोकणामध्ये कसं चुलीवरचं जेवण हे कॉमन आहे, त्याच्यामुळे एवढं काय कोण लक्ष देत नाही. तशा त्या गोष्टी मुंबईत गेल्यानंतर, शहरात गेल्यानंतर त्या गोष्टी आठवतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी हरवत चालल्या आहेत, त्या जपल्या पाहिजेत, त्या आपण आपल्याकडं आहेत ह्याचं चांगलं मानलं पाहिजे. बाबा मी त्या गोष्टीवरचं करून खातो किंवा जेवतो. आपण मुंबईतील लोक मोठे मोठे येतात आणि सांगतात की मला चुलीवरचं जेवण पाहिजे, पण आपणच लाजतो की मी चुलीवरचं जेवण खातो म्हणून, स्वतःलाच लाज वाटते. लाजण्यासारखं काय नाही मित्रांनो, मी सुद्धा चुलीवरचं जेवण खातो, जेवतो. आमच्याकडे गॅस वगैरे सगळं आहे, पण चुलीवरचं जेवण, चुलीवरची भाकरी ती खायला जरा मस्त वाटतं किंवा चांगलं वाटतं. अशा सगळ्या गोष्टी होत चालल्या आहेत, त्याच्यामुळे कोकण जपलं पाहिजे. आपल्याकडे ज्या गोष्टी जुन्या आहेत, पहिल्यापासून पारंपरिक ज्या आपल्या आज्या पंजाने वापरल्या आहेत, त्या गोष्टी निदान त्यांची आठवण म्हणून सुद्धा तरी ठेवलं तरी खूप झालं, किंवा त्यांच्या परंपरेने त्यांनी वापरत आलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण वापरल्या तर अजून चांगलं, किंवा ह्या गोष्टी जपाव्या असं मला वाटतं. तर मित्रांनो, आपण पाट्यावरती वाटण वाटतो किंवा मसाला वाटतो, जो त्याचा वापर करतो, त्याच्यामुळे ते त्याच्यावरती जो खडबडीतपणा आहे तो काही वेळाने निघून जातो. मग त्याच्यावरती पण उपाय म्हणजे काय, तर मिक्सर कसा आपण बंद पडला की मेकॅनिकलकडे घेऊन जाणं किंवा दुकानात घेऊन जाणं, तो दुरुस्त करून आणणं, तशा गोष्टीसुद्धा घडायच्या कोकणात. तो पाटा जर खडबडीतपणा आपला गेला की त्याच्यावरती फेरीवाले यायचे, की फेरीवाले यायचे, मग त्याच्यामध्ये एक गंमत आहे, ते गाढवसुद्धा सोबत घेऊन यायचे आपल्या, आणि त्याच्यावरती त्यांच्या स विक्रीला नवीन पाटेसुद्धा घेऊन यायचे, पाटा वरवंटासुद्धा घेऊन यायचे. त्याच्यामध्ये ते गाढव वगैरे घेऊन यायचे. ह्या गोष्टी सगळ्या व्हायच्या. आणि ते त्याच्यानंतर मग ते ह्याच्यावरती आपल्याकडे जो पाटा असेल त्याच्यावरती ते टाचण मारून द्यायचे. त्यांच्याकडे एक वस्तू असायची आणि एक हातोडीसारखा प्रकार असायचा, ते त्याच्याने ते ते टाचण मारून द्यायचे त्या ह्याच्यावरती, पण मग तो पुन्हा व्यवस्थित करून द्यायचे आपल्याला पाहिजे तसा. त्या सगळ्या गोष्टी व्हायच्या, त्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या मला स्वतः, मी बघितलेल्या आहेत ते गाढवावरून घेऊन येणं.
अशा सगळ्या गोष्टी करायच्या. पण ते आता सगळं बंद होत चाललं किंवा त्या गोष्टी संपून गेल्या किंवा आता त्या गोष्टी होतच नाही होतच नाही असा विषय आहे. म्हणजे नाहीच, पुन्हा मला तर आता बघायला नाही मिळाला. अशा सगळ्या गोष्टी होत होत्या. आणि तो दुसरा म्हणजे खलबत्ता, तो सुद्धा आता जास्त करून मिळत नाही आपल्याला बघायला. आणि आपण खलबत्ता दुसऱ्याकडे घेऊन जाऊ शकतो, इकडून ये जा करू शकतो, पण पाट्या इतका जड असतो तो नाही वापरू शकत, आपण दुसऱ्याकडे घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण एखाद्या ठिकाणी ठेवला तर तेवढ्याच एरियात आपण वापरू शकतो, तो घरगुती वापरू शकतो. एक त्या गोष्टीचा चांगला उपयोग होतो आणि पुढे आपण ह्या गोष्टी जपल्या पाहिजे असं मला वाटतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.